हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे पानगळा कशा पद्धतीने काढायचा. तर मी इथे सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे, साईजनुसार किती पानगळा आपल्याला ठेवायचा आहे आणि किती डीप करायचा आहे. तर इथे मी पूर्ण उंची घेतलेली आहे चौदा, शोल्डर घेतलेला आहे साडेपाच, मुंडाही साडेपाच ठेवलेला आहे. छातीचा घेरा आहे इथे साडेदहा, मी त्यात अधिक दीड इंच केलेला आहे शिलाई मार्जिनचं कट साडेदहा येते. त्यानंतर इथे आपण मुंड्याचा आकार देऊन पाठीचा भाग काढून घ्यायचा आहे आणि पेपराची तुम्ही डबल घडी घालून घ्यायची आहे. घडी कुठली साईड आपल्या कुठल्या बाजूला ठेवायची आहे. इथे पण कमर घेर अधिक दीड इंच करायचा आहे. प्रत्येकाची साईज वेगवेगळी असते, तर साईजनुसार आपल्याला किती गळा डीप ठेवायचा आणि काय करायचं हे मी तुम्हाला इथे माहिती देणार आहे. इथे मुंड्याच्या आकारात दीड इंच घेतलेला आहे मी आणि पाठीचा भाग इथे मी आता कटिंग करून घेणार आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. इथे मी तुम्हाला दाखवत आहे दीड इंचाच्या अशा पद्धतीने आपण मार्जिन काढून घ्यायचं आहे आणि साईडून एक साईडून कटिंग करून पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. जसा बाहेरचा आकार शेप दिलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायचा आहे. ते इथे ही डबल घडी आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे पाठीचा भाग काढून घेतलेला आहे. एकदम व्यवस्थित असा घडी साईड आपली आपल्याकडे ठेवायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी गळ्याची उंची साडेदहा घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा उंची ठेवू शकता. गळा रुंदी सव्वा दोन घ्यायची आहे, प्रत्येकाला सेमच आहे गळा रुंदी. थोर जर ज्याची तब्येत जास्त असेल किंवा साईज मोठी असेल तर त्यांनी गळा रुंदी अडीच घ्यायची आहे. दोन्ही साईडला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीचा बॉक्स बनवायचा आहे. तुम्हाला खूप डीप गळा हवा असेल तर तुम्ही गळ्याची उंची ही कमीत कमी साडेदहा ते साडेनऊ अशा पद्धतीची पाहिजे. जास्त असेल तर काही प्रॉब्लेमच नाही. इथे आपल्याला साडेतीन घ्यायचा आहे. इथे गळा उंची आपली आहे इथे दीड इंच घ्यायचं आहे. इथं पण आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. खूप डीप गळा हवा असेल तर दीड इंच घ्यायचा आहे. पावणे दोन पण तुम्ही घेऊ शकता, दोन पण घेऊ शकता. आणि जर एखादी व्यक्ती बारीक आहे तर त्याला आपल्याला एक इंच ठेवायचा आहे आणि सव्वा एक इंच पण ठेवायचा आहे. इथे मी साडेतीन इंचाचा शेप दिला होता, म्हणजे घेतली होती, तिथून शेप द्यायला चालू करायचा आहे. दीड इंचावरती मी इथे डीप गळा केलेला आहे, तिथून अशा पद्धतीचा हा शेप असा द्यायचा आहे पानगळ्याला.
इथे बघू शकता कशा पद्धतीने मी शेप दिलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण शेप द्यायचा आहे. इकडून मी साडेतीन इंच घेतलं होतं, तिथून स्टार्टअप केलेलं आहे मी शेप देण्यासाठी. आणि त्यानंतर इकडे दीड इंच घेतलं होतं, त्या साईडला मी शेप गोल राऊंडअपमध्ये दिलेला आहे. आणि इथे आकार असा वरती उंचावून पानगळ्यामध्ये आकार दिलेला आहे. तर तब्येत कमी असेल ज्या व्यक्तीची त्यांच्यासाठी पावणा एक घ्या, एक घे एक घेऊ शकता, दीड इंच घेऊ शकता, पावणे दोन आणि दोन. जितकं तुम्ही टाकचीला तेवढा गळा डीप होतो. इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान गळा झालेला आहे.